महाराष्ट्र राज्यातील सोलापूर, धाराशिव, पुणे, मुंबई, भिवंडी, संगमनेर, नगर, इचलकरंजी, नांदेड, नाशिक, जालना, बीड, सांगली, सातारा, कोल्हापूर, मालेगाव तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील सर्व तेलुगू भाषिकांच्या आग्रहानुसार महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू व महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संगा यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच लवकरच महाराष्ट्र राज्य तेलुगू एकता संघर्ष समितीची राज्यातील सर्व तेलुगू समाज बांधवातील प्रमुख लोकांची बैठक आयोजित करून महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज अक्षरशः सोलापूर सोडून बाहेरगावी जायला प्रयत्न होत आहे. मग ज्यावेळेस आमची भूक, आमची अडचण ज्यावेळेस आम्हाला कळते, आमची भूक आम्हीच मांडावं ना लोकांसमोर. तेलुगू भाषिक संघर्ष समिती एकता करत असताना उत्तर, दक्षिण, मध्य, सोलापूर शहर, सोलापूरच्या बाहेर म्हणून नाही, तर आम्ही अख्ख्या भारतात तेलुगू भाषिकांसाठी आम्ही लढणार आहे. प्रत्येकाची बघण्याची दृष्टिकोन वेगळी असते. एकाची दृष्टिकोन राजकीय क्षेत्रात असते तर एकाची दृष्टिकोन सामाजिक क्षेत्रात असते, एकाची दृष्टिकोन तळागाळातल्या लोकांसाठी असते. आम्ही तळागाळातल्या भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी, तेलुगू भाषिकांसाठी आम्ही एकत्र होऊन संघर्ष करणार. आम्हाला अनेक लोक अनेक प्रकारचे निंदा करतील. आजपर्यंत आम्ही अनेक निंदा सहन करत आलोय.
या पत्रकार परिषदेला तिप्पन्ना गणेरी, अंबादास देवरे, गोविंदराज एकबोटे, नागप्पा कणकी, बालाजी श्रीचिप्पा, देविदास गुंडेटी, हनुमंतू सायबोळू, बालाजी जक्का, वेणुगोपाळ मॅनापंतुलू, रामुलू पोतू, राजू जंपाल, भास्कर तमनूर, शंकर द्यावरकोंडा आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.